नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मला कॉल आले की मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे हे चांगला स्कोअर असून सुद्धा ॲडमिशन झालेले नाही. ओके, तर मी सुद्धा चार ते पाच दिवस झाले अदर स्टेटमध्ये ॲडमिशनच्या संदर्भात गेलेलो असल्यामुळं मी एक व्हिडिओ काही बनवू शकलो नाही आणि विद्यार्थ्यांना चांगल्यापैकी काही बोलणं माझं झालेलं नाही. आता माझा असा विषय आहे की चांगलातला चांगला जरी स्कोअर असेल पण आतापर्यंत ॲडमिशन झालेले नाहीत. ओके, पण आता विद्यार्थ्यांना काही करून ॲडमिशन पाहिजे. मग आता पर्याय काय आहेत? जसं एम पी असेल, मध्य प्रदेश असेल, तुमचा तुम्हाला इंदोर असेल, भोपाळ असेल किंवा कर्नाटका काही बॉर्डरवर कॉलेज असतील <coughs> किंवा कर्नाटकामध्ये चांगल्या सिटीमध्ये जे ओल्ड कॉलेज आहेत, नवीन कॉलेज आहेत, असे सुद्धा ठिकाणी ॲडमिशन बऱ्याच काही थोड्याफार सीट ह्या व्हॅकंट आहेत, तर त्या ठिका ठिकाणी सुद्धा तुम्हाला ॲडमिशन करता येतील. पण आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की सर रजिस्ट्रेशन ओपन नाही आहे, ॲडमिशन कसं करता येईल? तर ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन हे झाले झालेले आहेत, जसं एम पीमध्ये काही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन केलेले आहेत किंवा त्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत, आता रजिस्ट्रेशनची कालची लास्ट डेट होती. मॅक्झिमम आम्ही ग्रुपला सुद्धा मेसेज टाकून रजिस्ट्रेशन मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे त्यांना करायला लावले आहे. आता उद्या चॉईस फिलिंग होईल. ओके, आज आज किंवा उद्यापासून चॉईस फिलिंग होईल. चॉईस फिलिंग झाल्यानंतर आता हा स्टे व्हॅकन्सी राऊंड आहे, तिथं कॉलेजला प्रेझेंट पाहिजे. तर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन हे एम पीमध्ये केलेले असतील आणि अशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन करायचं असेल तर आमच्या माध्यमातून कमीत कमी पॅकेजमध्ये आणि शुअरिटी शंभर टक्के आम्ही गॅरंटीसोबत तुमचं ॲडमिशन कमीत कमी पॅकेजमध्ये आणि चांगल्या कॉलेजला एम पी मध्य प्रदेश म्हणजे भोपाळसारख्या ठिकाणी हे करून देऊ. किंवा कर्नाटकामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे पण त्यांना ॲडमिशन करायचं असेल अशा विद्यार्थ्यांना आपण ॲडमिशन हे करून देऊ. किंवा अदर स्टेटमध्ये जरी असेल, बाहेर स्टेटमध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल किंवा यू पीमध्ये असेल, तिकडचे रजिस्ट्रेशन आतापर्यंत तरी स्टार्ट नाही आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे आधी ॲडमिशन झालेले बुकिंग आहेत तशा विद्यार्थ्यांचे आमच्या थ्रू ॲडमिशन झालेले आहेत. पण जवळपासच्या जरी राज्यात तुम्हाला करायचं असेल, तुमचा चांगला स्कोअर असेल किंवा क्वालिफाय क्रायटेरिया कमी झाला आहे पण तुम्हाला चांग कोणत्याही स्टेटला ॲडमिशन चालत असेल, फक्त तुम्हाला बी एम एस करायचं असेल, अशा विद्यार्थ्यांना ही एक शेवटची संधी आहे. यानंतर कुठलेही रजिस्ट्रेशन, कुठले ॲडमिशन होणार नाहीत. ही लास्ट मोमेंट आहे, शेवटच्या टप्प्यावर आपण आलो आहोत. जर तुम्हाला रिपीट करायचं असेल तर काही पर्याय नाही. जर ज्या विद्यार्थ्यांना रिपीट करायचं नसेल तर त्याला ॲडमिशनशिवाय यावर्षी ॲडमिशन घेण्याशिवाय काही पर्याय नसेल. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल, कोणता जरी बी एम एस असेल, बी एच एम एस असेल, अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल पण रजिस्ट्रेशन केलेलं असेल किंवा रजिस्ट्रेशन केलेलंही नसेल तरीसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहेत, आमच्या स्टाफचे नंबर आहेत, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा. शंभर टक्के आम्ही तुमचं जे ॲडमिशन आहे कमीत कमी पॅकेजमध्ये आणि चांगल्या कॉलेजला मार्गी लावून देऊ. जे अशा विद्यार्थ्यांना अशा कॉलेजला टाकणार आहोत जिथं ऑलरेडी महाराष्ट्रातले मुलं आणि मुली तिथं असतील. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.